ओबीसी संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण मूळ ओबीसीचं आरक्षण टिकवण्यासाठी अनेक संघर्ष केले, लढे केले, मोर्चे काढले, आंदोलनं केली. परंतु या आरक्षण टिकवण्यासाठी संघर्ष समितीच्या माध्यमातून जो लढा उभा केला आहे, हा लढ्याचा शेवटचा अखेरचा लढा होतोय का अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. कारण मुंबईमध्ये एक दिवसासाठी असणारं आंदोलन एकाचं दोन, दोनाचं चार हे वाढत चाललेलं आहे आणि सरकारवर वाढता दबाव होऊन जर नाही इलाजास्तव सरकारने या दबावाला बळी पडून जर निर्णय घेतला तर तुमच्या आमच्या दृष्टीनं फार अन्यायकारक गोष्ट घडणार आहे. त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्र येणं काळाची गरज आहे. आता बाबा संघर्ष समिती करती आपण गेलं नाही पाहिजे, आपण गेलंच पाहिजे, जावंच काय गरजेचं नाही, हे अशी म्हणायची वेळ राहिलेली नाही. आपणही एक जन समुदायाचा संघर्ष लढा उभा करणं आणि हे सरकार बळी पडू नये यासाठी आपणही आपली ताकद दाखवून देण्याची गरज आहे. आणि त्या दृष्टीनं तुम्ही आम्ही सर्वांनी सर्व ओबीसींनी, आपण फक्त घोषणा देतोय एकच पर्व ओबीसी सर्व, परंतु सर्व ओबीसी हे आज रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे आणि आज नाही तर पुन्हा कधी नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल. आम्ही या ठिकाणी पिंटू युऱ्यांनी सांगितलं की धनगर समाजाचं घटनेमध्ये नमूद नमूद असणारं आरक्षण आजपर्यंत मिळालं नाही आणि असणारं आरक्षण जर आपलं गेलं तर पुन्हा मिळणं कदापि शक्य नाही. त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी जागं होणं गरजेचं आहे, रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे आणि आपली ताकद दाखवण्याची हीच खरी वेळ आहे. पुन्हा या कधी काळ आपल्याला माफ करणार नाही, एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वजण आला, मोठ्या संख्येनं सहभागी झाला, याच्याही मोठ्या संख्येनं सहभागी होणं गरजेचं आहे, एवढंच मी या ठिकाणी व्यक्त करतो.
संविधानिक पद्धतीनं जे काही मागणीसाठी त्या ठिकाणी उपोषण चाललेलं आहे, त्या उपोषणाचा मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि एकोणीसशे शहाण्णव साली सालापासून मी एका सामाजिक चळवळीमध्ये काम करतोय आणि तेव्हापासून आमची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण ते ओबीसीतून नाही तर या देशाची जातनिहाय जनगणना होऊन त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांचं ओबीसी ओबीसीचा वेगळा ओबीसी प्रमाणे एक वेगळा प्रवर्ग निर्माण करून त्या प्रवर्गामधून मराठा समाजाला आरक्षण दिले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आजही मराठा समाजाला आरक्षण मिळू नये याविषयी आमचा विरोध नाही, पण तो ओबीसीतून कदापि दिला जाऊ नये. त्याचबरोबर आता जे काय पाठीमागच्या काळामध्ये जे काय कुणबी कुणबीचे दाखले दिलेले आहेत ते संपूर्ण दाखले या सरकारने रद्द करून कोणत्याही परिस्थितीमध्ये घटनेला बाधा न आणता घटना बाह्य आरक्षण या सरकारने देऊ नये अशी मी या महाराष्ट्र सरकारला विनंती करतो. आणि राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आज मी महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी बोलतोय की मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत आमचा कदापि विरोध नाही, पण त्यांना त्यांचं स्वतंत्र आरक्षण द्यावं आणि ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धोका पोहोचू नये ही सरकारनं काळजी घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आता जी असंवैधानिक संवैधानिक पद्धतीने जे काही आरक्षणाची मागणी चाललेली आहे त्याचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
विषय नक्कीच आकस नाही, पण आमच्या ताटातलं कोणी हिसकून घेऊ नये यासाठी आमचा सर्व समाज इथं जमलेला आहे. जर आरक्षण पाहिजे तर S C, S T, O B C या क्लासमध्ये घ्यावं लागतं. आपण त्या क्लासमध्ये बसत नाही आणि बसत नसताना घुसखोरी करणं योग्य नाही. तुम्ही नक्कीच महाराष्ट्रात मोठा भाऊ असाल, पण मोठ्या भावानं धाकल्या भावाला समजून घ्यायचं असतं हे निश्चित तुम्ही विसरलेलं आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये झुंडशाहीचं राजकारण चाललेलं आहे, मंत्र्यांना खुलेआम शिव्या दिल्या जात आहेत, सामाजिक कार्यकर्त्यांवर हल्ले होत आहेत, याचा कुठेतरी विचार केला पाहिजे. आणि हे अठरा पगड जातीचा बारा बलुतेदाराचा समाज ओबीसी सर्व कुणाला वाटत असेल महाराष्ट्रातलं एकवटला नाही तर एकवटला जाणार आहे आणि त्याची ठिणगी फलटणमध्ये पडलेली आहे. आम्ही कधीच कुणाचा आकस केला नाही आणि कुणाच्या धमकीला तर भिणारी बारा बलुतेदाराची जात अजिबात नाही. आजही आमच्या पाठीवर गोंगड आणि बांधलेलं बोचकं आहेच. प्रत्येक समाज इथं कष्टानं कमवतो, खातो आणि बाबासाहेबांनी दिलेल्या रेषेत चालतो. आमच्यातल्या कुणीही आरक्षण मागितलं नाही दुसऱ्याच्यातून. धनगर समाजाची एसटीची मागणी आहे, आम्ही मोठे आंदोलन केली, आम्ही पण झुंडशाहीनं जाऊ शकत होतो मुंबईमध्ये, बारामतीत बसलो तसं, पण आम्ही कधी कुणावर तसा अन्याय केला नाही, करणार नाही. जर तुम्हाला एवढंच वाटतंय मनोज जरांगे यांना की आम्ही ओबीसीतच आहोत, तर सर्वोच्च अधिकार असणारं न्यायालय तुमच्यासाठी दरवाजा उघडे ठेवून चोवीस तास जागा आहे. जर न्यायालयाने तुम्हाला आरक्षण दिलं तर आमचा अजिबात अजिबात कोणाची यातल्या हे राहणार नाही, हरकत राहणार नाही, कारण तुम्हाला ते संविधानिक मिळालेलं असेल. पण ज्या पद्धतीनं आज तुम्ही ज्या सरकारला शिव्या देताय आणि ज्या पद्धतीनं कोणाला आज इथं बोलण्यासारखा शब्द नाहीत, सगळेजण टीव्हीवर बघतायत, प्रत्येक जणाला कुणाला म्हणायचं भिकार चोट, कुणाला काय म्हणायचं नाही, तसल्या शिवरा शिव्या द्यायच्या इतक्या घाण कमरेच्या खालच्या भाषा चालू झालेल्या आहेत. माझं तरी सरकारला म्हणणं आहे, एकदा होऊन जाऊ द्या त्या सगळ्यांना राजीनामा राजीनामा आणि ह्याच मुद्द्यावर इलेक्शन होऊन द्या. ओबीसी विरुद्ध ओबीसीच्या आरक्षणात ह्यांना घ्यायचं का नाही घ्यायचं नाही.
एकदा भूमिका सरकारनं स्पष्ट जाहीर करावी, सर्व पक्षाने भूमिका जाहीर केली पाहिजे. आणि मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो आणि सांगतो, नक्की आपण सगळ्यांना बसल्यावर गुन्हे दाखल होणार आहेत आणि जो करणार आहे त्याचं नाव मी तुम्हाला पंधरा दिवसात ह्याच चौकात न सांगतो, कोणी कोण ह्याच्या मागे असणार आहे ती. आज ओबीसीच्या प्रत्येक प्रत्येक गरीब जनतेतल्या प्रत्येक माणसा.
क्रांतिकारांचा जिल्हा आहे. आज आपण या चौकामध्ये थांबलेलो आहेत. ते नाना पाटील चौक, हा चौक क्रांतिकारांचा.
वतीनं सर्वच महापुरुषांना अभिवादन करतो आणि आज ओबीसी संघर्ष समिती फलटण यांच्या वतीनं हा रस्ता रोको आणि निवेदन देणं हे कार्यक्रम आयोजित केला, त्यासाठी संपूर्ण ओबीसी समाज उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि माननीय छगनराव भुजबळ पासून ओबीसीतले सर्वसामान्य कार्यकर्ता या सर्वांचं असं म्हणणं आहे की तुम्ही मराठ्याला आरक्षण द्या, आमचं काही म्हणणं नाही, फक्त ओबीसीतलं आरक्षण कुठं या आरक्षणाला तडा न जाऊ देता हे आरक्षण दिलं तर आम्हाला काहीही घेणं देणं नाही. त्याप्रमाणे शासन असेल किंवा संविधान असेल किंवा न्यायालय असेल या पद्धतीने निर्णय घ्यावेत. आमचं ओबीसी आरक्षण आहे असं ठेवावं आणि तुम्हाला काय करायचं ते करावं. तर आज ओबीसी आणि मराठा या समाजामध्ये कुठेतरी तेढ निर्माण करायचा प्रयत्न चाललेला आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण ओबीसी समाजाची संख्या आपण पाहिली, आता सांगितल्याप्रमाणे पंचवीस टक्के जर राजकारणी आपल्यावर राजकारण करत असेल तर आपण काय करतोय? खरं आता वेळ आलेली आहे संघटित होण्याची आणि नुसतं संघटित नाही, संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे. आणि आता जर संघर्ष आपण केला नाही तर भविष्यातली आपली पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. यासाठी आपण एकत्रित व्हा, संघटन करा, संघर्ष करा. आणि माझी या जाता जाता आणखी एक विनंती आहे, जर हे आरक्षण चुकून त्यांना दिलं गेलं तर आपल्या समाजावर ओबीसीवर त्याचे तोटे किती होतील आणि हे तोटे कुठेतरी एका कागदावर घेऊन सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत कसे पोहोचतील आणि त्यातून सर्वसामान्य समा-, समाज जागृत कसा होईल या पद्धतीने भविष्यामध्ये आपण कार्यक्रम करूया. आणि खरं हे सगळं चाललेले ते अयोग्य आहे आणि हे योग्य होण्यासाठी आपण संघटित व्हा, संघर्ष करा अशी मी आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो. धन्यवाद.